श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवदूत म्हणत आहे, पुढील दहा मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. महत्त्वाचा व्हिडिओ वगळू नका, कारण त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. एक मोठा चमत्कार सध्या तुमच्यासाठी येत आहे. तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्यासाठी आणि अमर्याद पैशाने, चांगले संबंधाने आणि कधीही न संपणारी शांतता याने तुमचे जीवन भरून टाकण्यासाठी हा चमत्कार इतका मोठा आहे. चमत्कारांचा दावा करण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. स्वामी म्हणतात, तुम्ही तुमच्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या मार्गावर आहात. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हाल. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही कराल आणि तुमच्या कुटुंबाला जे सर्वोत्तम आहे ते तुम्ही द्याल. देव तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक योजना करत आहे. ही तुमची स्वप्नवत नोकरी असू शकते किंवा मोठं काम असू शकते किंवा ती एक प्रगती असू शकते. पुढील पाच मिनिटे महत्त्वाचे ठरतील. कृपया हा संदेश पूर्ण पहा. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला खात्री देतो की दोन हजार चोवीसच्या अखेरीस तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्ही करोडपती व्हाल. हा महिना संपण्यापूर्वी तुमच्यासाठी आनंदाची बातमी असेल. देवदूत तुमच्या मार्गावर आहेत. तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडवून आणतील, तुमच्या शरीराला बरे करतील आणि तुमच्या जीवनात वेळेवर चमत्कार घडतील. स्वामी म्हणतात, तुझ्याबद्दल बनवलेले कोणतेही कारस्थाने मी यशस्वी होऊ देणार नाही. तुझ्या न्यायाच्या वेळी उठणारी प्रत्येक झेप तू दोषी ठरशील. सहमत असाल तर स्वामी माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, उद्या सकाळी तुम्हाला एक चमत्कार मिळेल जो तुमचे आर्थिक अडथळे सोडवतील. उरलेला आठवडा तुमच्यासाठी नवीन चमत्कार, आर्थिक मदत, सुख, समृद्धी, यश घेऊन येणार आहे. कशाचीही काळजी करू नका. देवाला धन्यवाद देऊन आपल्या मागण्या मागत राहा. स्वामी म्हणतात, बदल होत आहे. मी तुम्हाला शोधण्याची संधी देईल. अनपेक्षित आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहेत. स्वामी म्हणतात, फूल सुकते, सूर्य मावळतो, दिवसाची रात्र होते, पण माझे वचन कधीही बदलत नाही. मी चमत्कारांचा वर्षाव करणे कधीही थांबवणार नाही. स्वामी म्हणतात, तुम्ही पुन्हा आनंदी होणार आहे. तुमचा विश्वास पुन्हा बसणार आहे. तुम्ही पुन्हा प्रेम करणार आहात. स्वामी म्हणतात, जर तू माझ्यावर विश्वास ठेवला तर मी पूर्ण करेल. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म करत राहा.
स्वामी म्हणतात, तुम्ही तुमच्या यशाच्या आणि प्रगतीच्या मार्गावर आहात. तुमच्या विरुद्ध आणि तुमच्या नशिबावर बोलणारा प्रत्येक आवाज थांबवला जाईल. प्रत्येक चांगली बातमी ही वरून येते. ती स्वर्गीय पित्यांच्या दिव्याकडे आहे, जो ऋतूप्रमाणे बदलत नाही. तुमची वाईट दिवस संपले. पैसा तुमच्या जीवनात पावसासारखा बरसेल. तुम्ही या आठवड्यात मोठ्या रकमेला स्पर्श कराल. तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहे. मनापासून बोला, देवा मला खूप आयुष्य जगायचे आहे. मला मरायचे नाही. मला आनंद हवा आहे. मला माझा उद्देश पूर्ण करायचा आहे. मला माझ्या कुटुंबाला सांभाळायचं आहे. काल रात्री देवाने तुझी चिंता ऐकली, त्याला तुझ्या वेदना जाणवत होत्या. तुम्ही, तुमची मुले, तुमचं कुटुंब, तुमचे आई वडील, तुमची पत्नी, तुमचे गेलेले अश्रू देवाने पाहिले आहे आणि देव तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, मला तुझी वेदना जाणवते. अरे बाळा, तुझी परीक्षा आता संपली आहे. मी तुला लवकरच आशीर्वाद देणार आहे. शांतपणे बोला किंवा मग टाईप करा, मला हे जाणून घेण्यासाठी आराम करण्यास मदत कर. दुःख संपेल, अश्रू थांबेल आणि दरवाजे उघडतील. देवा, तू माझ्या आयुष्यात दिलेले सर्व आशीर्वादांसाठी मी कृतज्ञ आहे. माझ्यावर कृपा नेहमी अशीच राहू दे. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आशीर्वादांना कोणीही रोखू शकत नाही. तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या चमत्कारांसाठी आणि आशीर्वादांसाठी सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात. यश, आरोग्य, विपुलता, प्रेम, आनंद, शांती, समृद्धी या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. स्वामी भक्त हो, संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. देवाने तुमच्यासाठी चांगले नियोजन केले आहे. ते नियोजन चोरले जाऊ शकत नाही आणि ते डुप्लिकेट देखील केले जाऊ शकत नाही. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यातल्या पुनरागमनासाठी सज्ज व्हा. मी सध्या तुमच्यासाठी काम करत आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या बाजूने कोणीही नाही ही काळजी आता सोडून दे. जर देव तुमच्या सोबत असेल तर तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचे नाही. स्वामी म्हणतात, प्रत्येक सकंटा संकटातून मी तुला बाहेर काढीन. या यातून तुला मार्ग भेटत जाईल, कारण तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस, असे देव म्हणतात.
तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करत राहील आणि तुझी सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. पुढील तीन मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक होणार आहे. थकून जाऊ नका. खूप चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येत आहेत. तुम्ही अनेक गोष्टी साध्य करू शकता. स्वामी म्हणतात, मला जे तुझ्या आयुष्यात चांगले दिसते ते मी तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी तयार करेन. शांतपणे बोला, देवा माझे मन शांत कर. प्रार्थना करते की तू मला माझ्या मनातील चिंता आणि भीतीपासून मुक्त करशील. हे ऐकणाऱ्या प्रत्येक इच्छा पूर्ण कर. कृपया माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद असू द्या. वाईट काळात आम्हाला तुमची साथ हवी आहे. जर मी आशा हरवली तर मला माहीत आहे तुम्ही मला प्रेरणा द्याल आणि तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी योग्यच असेल. स्वामी म्हणतात, प्रिय भक्तांनो, दोन हजार चोवीसचे वर्ष हे तुमच्यासाठी भरभराटीचे, आरोग्यदायक आणि प्रगतीचे असेल. मी तुमचे आरोग्य, नातेसंबंध पुनर्संचयित करेल. तुमची आर्थिक परिस्थिती वाढेल आणि तुमची आरोग्य, तुमचे नातेसंबंध सुधारेल. मी तुम्हाला वचन देतो, संपत्ती, ऐश्वर तुमच्याकडे येत आहे, भरपूर जीवन देत आहे. हा आठवडा संपण्यापूर्वी देव तुम्हाला समृद्धीने, संपत्तीने, आरोग्याने आणि विपुलतेने भरलेले जीवन देणार आहे. पुढील तीन मिनिटे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरतील. स्वामी म्हणतात, मी फक्त आश्वासन देत नाही, मी ते करून दाखवतो. मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करणारा देव आहे. पुढील तीन मिनिटात तुझे आयुष्य या रात्रीत पूर्णपणे बदलून जाईल. तुम्ही हा व्हिडिओ वगळण्याचा प्रयत्न केल्यास तुम्ही माझ्याकडून काही महत्त्वाचे आशीर्वाद गमवाल. हा तुझ्यासमोर चुकून आलेला व्हिडिओ नाही. तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्याची आणि कठीण काळ नष्ट करण्याची शक्ती यामध्ये आहे. भूतकाळातील तुम्हाला रडवणारी प्रत्येक वाईट गोष्ट निघून जाईल. तुझ्यासाठी तुझ्या शत्रूंनी रचलेल्या वाईट योजना थांबवण्यासाठी मी माझ्या देवदूतांना तुमच्यापुढे पाठवत आहे. या लढ्यात तुम्ही एकटे नाही आहात. मी तुला मिळवले आहे. तुम्हाला भरपूर आरोग्य, संपत्ती आणि यश देऊ इच्छितो, जेणेकरून तुम्ही इतरांना मदत करू शकाल.
ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे, आपण एका नवीन टप्प्यात प्रवेश केला आहे, जिथे कधीही कोणीही आपल्याला मागे ठेवू शकत नाही. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे अनेक पटीने परत येतील आणि तुम्हाला खरे प्रेम, यश मिळेल. तुम्ही पूर्ण होणाऱ्या गोष्टींकडे संक्रमण करत आहात. तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होताना दिसतील. तुम्ही स्वतःला कधी कमी लेखू नका. तुमच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांमुळे निराश कधीही होऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, लक्षात ठेव, प्रत्येक अडथळा ही नवीन बदलांची संधी आहे. देव म्हणतो, लक्षात ठेवा, देव नेहमी आपल्या बाजूने असतो. देव कधीच आपल्या विरोधात नसतो. तो आपल्याबरोबर कायम चालत असतो. परमेश्वर तुमच्यासाठी तुमच्या लढाया लढेल. खंबीर रहा. त्याच्या चांगुलपणाचे साक्षीदार व्हा. त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि केवळ आपल्या स्वतःच्या समजुतीवर अवलंबून राहू नका. मी कल्पना करू शकता तुम्ही त्यापेक्षाही खूप आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. मी तुझ्या पाठीशी असतो. स्वामी म्हणतात, दररोज प्रत्येक रात्री प्रत्येक क्षणी माझं पाऊल तुझ्या आयुष्यात असतं. धीर धरा, माझी वेळ बरोबर आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी मोठे नियोजन केले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्याला दिवा लावून काहीच फायदा नसतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असते. त्यातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातली मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्याला परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी करतो. देव आपल्याला खात्री देतो की आपल्या जीवनात त्वरित परिवर्तन करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे. जर आपण त्याला प्रार्थना केली, त्याची मदत आणि मार्गदर्शन मागितले तर तो आपल्याला प्रेमळ आधार देईल. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर माझा देव शक्तिशाली आहे असे टाईप करा. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी व्हा रहा आणि सुखी व्हाल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, भाग्यवान ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.